नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून गव्हाच्या नवीन चार जातीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याकडे रब्बी हंगामात सर्वात जास्त पेरणी केले जाणारे पीक म्हणजे गहू आहे. आता यावर्षी आता जास्तीचा पाऊस झाल्यामुळे विहिरी भरलेल्या असल्यामुळे आपल्याकडे गव्हाचं प्रमाण हे जास्त प्रमाणात राहील. महाराष्ट्रामध्ये गहू हा शंभर टक्के सत्तर ते ऐंशी टक्के पेरला जाणारा पीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, गव्हाची पेरणी जास्त होत असल्यामुळे आपल्याला गव्हाचं बियाणे योग्य पद्धतीने निवडणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं मिळेल याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपली एक नंबरची जात गव्हाची आहे करणशिरी आहे. ह्या करणशिरी या गव्हाच्या जातीविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊ. याचे उत्पन्न, याला पाण्याचे प्रमाण किती द्यावं लागते, याचे आपल्याला शेतीसाठी फायदे काय आहेत. तर शेतकरी मित्रांनो, करणशिरी ही जात गव्हाची जात जून दोन हजार एकवीसमध्ये सादर करण्यात आली होती. उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल ही राज्ये त्यात लागवडीसाठी योग्य मानली जातात, कारण सुमारे एकशे सत्तावीस दिवसात गहू पक्का होतो. गव्हाच्या जातीला फक्त एकच पाण्याची गरज आहे आणि त्याचं उत्पन्न हेक्टरी पंचावन्न क्विंटल असं दाखवले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक एकरचा हिशोब धरला आपण तर साधारणपणे आपल्याला बावीस ते तेवीस क्विंटलचं उत्पन्न एक करणशिरी या गव्हापासून मिळतंय. आणि शेतकरी मित्रांनो, जर इतर उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड येथे या ठिकाणी जर एका पाण्यामध्ये गहू येत असेल तर आपल्या महाराष्ट्रातील भरपूर शेतकरी असे आहेत की त्यांना पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे ते गव्हाचं पीक घेत नाहीत. त्यामुळे त्यांनी ही जात पेरून बघावी, थोडी का होईना त्याचा अनुभव घ्यावा आणि आपल्याला त्याचाहून काय असा फायदा होतो याचीही माहिती आपल्याला कमेंटद्वारे नक्की द्यावी. तसेच आपली दोन नंबरची गव्हाची जात आहे डी डी डब्ल्यू सत्तेचाळीस. याही जातीच्या शेतकरी मित्रांनो आपण माहिती जाणून घेणार आहोत. याचे फायदे काय आहेत, याच्यापासून रोग प्रक्रिया नियंत्रण कसे राहते. तर शेतकरी मित्रांनो, या प्रकारचे गहू प्रथिनीय प्रमाणात सर्वसाधारण होते. त्याचे झाडे अनेक रोगांशी लढण्याची क्षमता आहे आणि कीटकनाशक रोगापासून स्वतःचे संरक्षण करण्यास हा समक्ष आहे. त्याचं उत्पन्न शेतकरी मित्रांनो हेक्टरी चौऱ्याहत्तर क्विंटलच्या आसपास मानले जात आहे. म्हणजे एक एकरचं उत्पन्न आपल्याला तीसच्या क्विंटलच्या आसपास मिळतंय. तर शेतकरी मित्रांनो, हा गहू सुद्धा आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये पेरणी करून पाहायला काही हरकत नाहीये, कारण जर इतर राज्यामध्ये याची पेरणी जर व्यवस्थित होत असेल आणि त्याचं उत्पन्न जर इतकं येत असेल तर आपल्या महाराष्ट्राची जमीन त्याच्यापेक्षा कितीही सुपीक आणि समृद्धी आहे. तसेच मित्रांनो, आपली तीन नंबरची जात आहे करणवंदना. या जातीचे सर्वात खास गोष्ट म्हणजे यात पिवळा गंज आणि ऑस्टोकोस यासारखे रोग होण्याची शक्यता खूपच कमी असते. या जातीला डी बी डब्ल्यू एकशे सत्याऐंशी असेही म्हणतात. गव्हाची ही जात गंगा किनारी भागासाठी चांगली मानली जाते. सुमारे एकशे वीस दिवसात हे पक्के होते आणि यातून हेक्टरी आपल्याला उत्पन्न मिळतं ते पंच्याहत्तर क्विंटलच्या आसपास एक हेक्टरचं उत्पन्न आपल्याला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तरीसुद्धा आपल्या गंगाकडेच्या लोकांनी ह्या गव्हाचा अनुभव घेऊन बघावा. ज्या शेतकऱ्यांना याची माहिती नव्हती त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या शेतकऱ्यांनी गहूची जात पेरली होती त्यांनी कमेंटमध्ये नक्की कळवा की आम्हाला एक एकरला इतकं उत्पन्न मिळालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपलं चार नंबरची जात आपण जाणून घेऊया.
तर शेतकरी मित्रांनो, आपली चार नंबरची जात आहे पुसा यशस्वी. ही गव्हाची जात काश्मीर, हिमाचल आणि उत्तराखंड लागवडीसाठी सर्वोत्तम मानले जाते, कारण हे बुरशी आणि रॉट रोगांना प्रतिरोधक आहेत. पाच नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर ही पेरणीसाठी योग्य वेळ मानली जाते या जातीसाठी. या जातीचे उत्पन्न पंचावन्न क्विंटल ते एक ऐंशी क्विंटलच्या आसपास आपल्याला एक हेक्टरसाठी होतात. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपण चार गावाच्या जाती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या चार जातीपैकी तुम्ही जर एखाद्या जातीचा अनुभव घेतला असेल तर त्याची कमेंटमध्ये माहिती नक्की कळवा. त्याचं एकरी उत्पन्न कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.